नमस्कार, प्राध्यापक BG Mangle, Jagar Times मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मित्रांनो, संतोष देशमुख सरपंचांची हत्या होऊन आज 21 दिवस 3 आठवडे पूर्ण होतात. अद्याप 4 आरोपी, 3 थेट खुणातले आणि एक खंडणी बहाद्दर वाल्मिकी कराड, सगळे फरार आहेत. मित्रांनो, जनतेनं, आमदार, खासदार, लोकप्रतिनिधी या सगळ्यांनी जीवापाड प्रयत्न केलेले आहेत खुन्यांना अटक करण्यासाठी. हाऊसमध्ये संदीप क्षीरसागर, सुरेश धस, जितेंद्र आव्हाड या सगळ्यांनी या प्रश्नावरती मोठा आवाज उठवला. हाऊसच्या बाहेर सुद्धा सगळ्या लोकांनी काय म्हणजे कोणत्याही पक्षाच्या, असं नाही की केवळ विरोधी पक्ष असं नाही, सत्ताधारी पक्षाचे आमदार सुरेश धस यांनी तर हा फार मोठा प्रश्न लावून धरला आहे. त्यांना हा बीड जिल्ह्याचं जे गुंडगिरीकरण झालंय हे थांबवायचं आहे असं ते स्पष्टपणे सांगतात. आणि या सगळ्यावरती फडणवीस साहेबांनी हाऊसमध्ये एक स्टेटमेंट केलंय, मी कुणालाही सोडणार नाही, गुन्हेगाराला सोडणार नाही. हो, तुम्ही सोडणार नाही हे सत्य आहे, पण जनता विचारते कधी? 3 आरोपी फरार आहेत, खंडणी बहाद्दर फरार आहे, मग गुंडांना जर एवढा वेळ मिळत असेल तर गुंड आपल्यावरती जी कलमं लागतील किंवा आपल्यावरती जे पुरावे आहेत हे पुरावे नष्ट करण्यासाठी त्यांना भरपूर वेळ मिळेल ना, आणि हे नको आहे. म्हणून पुरावे नष्ट करण्यासाठी किंवा जे पुरावे आहेत त्यांना ती धमकावण्यासाठी त्याचा वापर करतील आणि परिणामी एकतर मुळातच त्यांची दहशत आहे जिल्ह्यावरती. अशा परिस्थितीमध्ये त्यांना जर वेळ मिळाला तर हा वेळ ते त्यांना वाचण्यासाठी करतील आणि पुरावे नष्ट करतील, ही मोठी भीती आहे. शांतता, पोलीस तपास चालू आहे, असं गप्प बसायचं सगळ्यांनी? एक नाटक होतं, शांतेचं कार्ट चालू आहे, शांतेचं कार्ट, शांतता, पोलीस तपास चालू आहे म्हणून सगळ्यांनी मग शांत बसायचं का? कारण विरोधी घटना इतकी गंभीर, माणुसकीला काळीमा फासणारी, आणि स्वतः म्हणजे मुख्यमंत्री म्हणतायत तुम्ही म्हणजे सहलीसारखं त्या गावाला जाऊ नका. अरे, सांत्वन करायला प्रत्येकाने जर गेलं तर ती का सहल ठरते?
अत्यंत असंवेदनशील अशा प्रकारचं हे वाक्य होतं. हौस हौसच्या बाहेर. प्रत्येक पक्षाच्या माणसांनी याचा धिक्कार करून गुंडांना तात्काळ अटक करण्याची मागणी केली. भारतीय जनता पार्टीचे सुद्धा त्यामध्ये मोठ्या संख्येनं सामील आहेत. 28 डिसेंबरला सर्व पक्षीय बीड जिल्ह्यात मोर्चा झाला. त्या मोर्चातून असं स्पष्ट झालं, सगळ्यांची भाषणं झाली, प्लॅकार्ड्स घेऊन काळे पट्टे बांधून सगळ्यांनी मूक मोर्चा काढला आणि त्या मूक मोर्चामधून ज्यावेळेला भाषणं झाली कलेक्टर ऑफिस समोर, त्यावेळेला त्यातून सगळ्यांच्या चर्चेतून, सगळ्यांच्या भाषणातून हे सिद्ध झालं की वाल्मिकी कराड हाच बीडचा म्हणजे बीडचं गुंडगिरीकरण करण्यास कारणीभूत आहे आणि वाल्मिकी कराड आणि धनंजय मुंडे यांचे काय संबंध आहेत हे त्या ठिकाणी स्पष्ट झालं. त्यामुळं लोक जे प्रश्न, तीन प्रश्न विचारतात, जाणून बुजून तुम्ही कारवाईस विलंब करता आहात का? पहिला प्रश्न. दुसरा प्रश्न, या प्रश्नाला तुम्ही जातीय रंग द्यायचा प्रयत्न करता आहात का? तिसरं, आणि मग आपण एक त्याच्यावरती मुंडेंची गच्छंती अटळ प्रश्नचिन्ह. या तीन गोष्टीला धरून आपण चर्चा करतो आहोत. हे विलंब जाणीवपूर्वक जो करतो ते म्हणण्याचं कारण असं आहे, आता आणि जातीय रंग देण्याचा प्रयत्न. बबनराव तायवडे ओबीसी संघटनेचे राज्याध्यक्ष काहीतरी आहेत, म्हणजे अखिल भारतीय आहेत. त्यांनी आता असं हे केलंय की मुंडे समाज, मुंडे साहेब म्हणजे धनंजय मुंडे साहेब हे ओबीसी समाजाचे आहेत म्हणून त्यांच्यावर कारवाई होती का? अरे इतक्या गंभीरतेनं मारलंय, म्हणजे हैवान आहेत, हैवान. बघितलं आता ते ज्यावेळा त्यांचा एक पोस्ट टाकल्या मारले ते बघितलं तर अंगाचा थरकाप उडतो. आणि तायवडे साहेब अगदी संवेदना म्हणतात की गुन्हेगाराला पाठीशी घालण्यासाठी पाठीशी घालणार नाहीत. त्यानंतर धनंजय मुंडे साहेब जर त्याच्यात जबाबदार असतील तरच कारवाई होणार, नाही तर आम्ही त्यांच्या पाठीशी आहोत. अरे एकदा सापडू देत तरी, त्यांचे संबंध पोलीस तपासात सिद्ध होऊ देत. मी मागं तुम्हाला एकदा सांगितलं होतं, काँग्रेस इतके असंवेदनशील कधीही वागली नाही. आम्हाला जेवढ्या घटना माहिती आहेत तेवढ्या. अहो साधा ज्यावेळेला लाल बहादूर शास्त्रींची गोष्ट अशी सांगतात, देशात कुठंतरी म्हणजे एक अपघात झाला रेल्वेचा आणि त्या अपघाताची जबाबदारी स्वीकारून रेल्वे मंत्रिपदाचा त्यांनी राजीनामा दिला.
विलासराव देशमुख मुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री पदाचा राजीनामा 26/11च्या ह्याच्यात एका दिग्दर्शकाला घेऊन ताजमहाल हॉटेलला भेट द्यायला गेले होते. जनतेनं ज्यावेळेला हा प्रश्न विचारला त्यावेळेला त्यांनी आपल्या मुख्यमंत्री पदाचा राजीनामा दिलाय. तसंच RR Patil साहेबांनी सुद्धा राजीनामा दिला. हे सगळे तुमच्यासमोर उदाहरणं आहेत ना. मग इतकं असंवेदनशील स्टेटमेंट म्हणजे हा जातीय रंग देण्यासाठीचा तुम्ही वेळ देताय का असं वाटायला लागतं. एक तर आता बबनराव तायवडे साहेब बोलले, ह्याच्या आधी तहसीलदार कचेरीवरती वाल्मिक कराडना विनाकारण गोवलं जाते अशा पद्धतीचा एक मोर्चा काढला होता. एक तर अशी परिस्थिती आहे की देवेंद्र फडणवीस साहेब यांनी गेल्या 1.5 वर्षात मनोज जरांगे पाटलांनी जे OBC प्रवर्गातून मराठ्यांना म्हणजे गरजू मराठ्यांना जे आरक्षण मागितलेलं होतं, जे कायदेशीर होतं, 83 क्रमांकाला मराठा कुणबी आहे, ते आरक्षण नाकारलंय. आणि उलट ते काय म्हटले त्यावेळेला की आमच्या रक्तात आमचा DNA हा OBCचा आहे, म्हणजे तुम्ही तिथं खुन्नस दिला, आम्ही तुमचं काम का करत नाही कारण आमच्या रक्तात OBC आहे, असा त्याचा अर्थ सर्वसामान्य सगळ्या मराठ्यांनी काढला ना. केवळ मराठ्याने नाही, सगळ्यांनी काढला. आत्ताची तर घटना इतकी संवेदना म्हणजे तुमचं बोलणं, तुमचं वागणं, तायवडे साहेबांचं वागणं हे संवेदनाहीन वाटायला लागलं समाजाला. एक तर म्हणजे 28 डिसेंबरचा जो मोर्चा झाला त्या मोर्चामध्ये सर्व पक्षीय नेते, सर्व पक्षीय लोक, त्याच्यामध्ये म्हणजे वंजारी समाजाचे सुद्धा, ज्या समाजाचे धनंजय मुंडे साहेब आहेत, वाल्मिकी कराड आहे, सगळे उतरलेले होते. आणि असं असताना त्याला तुम्ही तुमच्या या विलंबामुळं काही प्रमाणात काही लोक ही उठवून बसवतील ना, मला अटक होऊ नये म्हणून कोणीतरी प्रयत्न करेल आणि मग त्याला जातीय रंग दिला तर भविष्यकाळ कसा असेल हे लक्षात घ्या. अंजली दमानियांनी आता त्या बीडमध्ये आलेत आणि त्यांनी स्पष्ट सांगितलंय, जोपर्यंत धनंजय मुंडेंना मंत्रिमंडळातून काढत नाहीत तोपर्यंत माझं आंदोलन चालू आहे. 28 तारखेच्या मोर्चातून हे स्पष्ट झाले आणि त्याच्या आधीही बऱ्याच वेळा सांगितलंय की वाल्मिकी कराड आणि धनंजय मुंडेंचे संबंध काय. अंजली दमानिया ताईंनी तरी एक्स अकाउंटवरती त्या दोघांचे एकत्रित असलेले पुरावेच, म्हणजे त्यांची इस्टेट एकत्रित, व्यवसाय एकत्रित, हे सगळं असलेलं. आणि पंकजा मुंडे साहेब मॅडमनी तर असं स्पष्टपणे सांगितलेलं होतं की धनंजय मुंडेंचं वाल्मिकी कराडशिवाय पानही हलत नाही.
इतका त्यांचा जवळचा निकटचा संबंध आहे, सगळे व्यवहार एकत्रित आहेत, हे त्याच्यावरून सिद्ध झालं होतं ना. मग घटना घडले 9 तारखेला, 6 तारखेला अट्रॉसिटीचा गुन्हा आहे, अट्रॉसिटीचा गुन्ह्याची चौकशी करायला हवी. सरपंचांच्या खुनाचे जे 3 आरोपी फरार आहेत ते त्यांना अटक करायला पाहिजेत. आणि मुख्य म्हणजे आत्ता जे वाल्मिक कराड आहेत यांचा 302 वरती सह आरोपी करा. का करा? तर त्यांचा त्याच्यामध्ये याच्यामुळंच तो पुढचा मर्डर झालेला आहे. यांच्यावरती खंडणीचा गुन्हा केवळ घालून त्यांना बाजूला काढायचा प्रयत्न करू नका, असं बीडवासियांची इच्छा आहे. अंजली दमानिया ताईने तरी हे सगळे रिलेशन्स माध्यमासमोर उघड केलेले आहेत. आज वाल्मिक कराड सापडत नाही, 3 आरोपी सापडत नाहीत. वाल्मिक कराड हा कसा सापडत नाही हो? हा मास्टर माइंड आहे, त्या दिवशी सिद्ध झालं, 28 तारखेला सगळ्यांनीच सांगितलंय. त्यांच्यावर खंडणीचा नाममात्र गुन्हा आहे, अजूनही त्यांना 302 मध्ये त्यांना अटक केलेले, त्यांना गोवलेलं नाही. ते त्यांचे संबंध स्पष्टापित झाल्यानंतर पोलीस करतील. पण सोशल मीडियावरती ते ॲक्टिव्ह आहेत, दिसत आहेत ना, मग कसे सापडत नाहीत? जनतेचा सवाल आहे. 11 तारखेला त्यांच्यावरती, कराडांच्यावरती खंडणीचा गुन्हा नोंद केला 11 तारखेला. त्या दिवशी त्यांच्याबरोबर शासनाचे 2 पोलीस संरक्षक म्हणून आहेत, कसे सापडत नाहीत? हिवाळी अधिवेशन झालं 16 डिसेंबर ते 21 डिसेंबर या काळात ते नागपूरला हजर होते म्हणतात, मग का नाही सापडले? अधिवेशनाला आले होते, तिथं येऊन काही जणांना ते भेटून गेले. 12 डिसेंबर ही गोपीनाथ मुंडे साहेबांची जयंती आहे. त्या दिवशी त्यांनी सोशल मीडियावरती मुंडे साहेबांच्या विषयी पोस्ट टाकलेली आहे, मग का सापडले नाही? तुम्हाला त्यांचा कसा पत्ता सापडत नाही? 14 डिसेंबर असेल, त्यांनी सोशल मीडियावरती परत पोस्ट टाकलेले आहे. 15 डिसेंबरला पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे यांचा मंत्रिमंडळात समावेश झाल्यावर त्यांचे अभिनंदन करणारी सोशल मीडियावरती पोस्ट टाकलेली आहे. मग जर असं त्यांचे जर का मग त्यांचे म्हणजे व्हेअरअबाउट्स कसे सापडत नाहीत पोलिसांना, असा जनतेचा सवाल आहे. का त्यांना वेळ मिळावा म्हणून तुम्ही अटक करत नाही अशी जर जनतेने शंका घेतली तर मग त्याच्यात काय चूक आहे त्यांचं? आता तर म्हणतात त्यांचे सगळे खाजगी बँक अकाउंट सील केलेले आहेत, त्यामुळे ते शरणागती पत्करणार. कशाला वाट बघता? शरणागतीची वाटच बघता का म्हणा? का त्यांना तुम्ही वेळ देताय? वेळ देऊन पुरावा किंवा जे हे असतील, पुरावे जे असतील हे नष्ट करण्याचा त्यांना तुम्ही संधी देताय का?
एक तर धनंजय मुंडे आणि वाल्मिकी कराड यांचा संबंध 28 तारखेपर्यंत वेल एस्टॅब्लिश्ड झाला आहे आणि सगळ्या वडेट्टीवार साहेब असतील, जितेंद्र आव्हाड आमदार असतील, सुरेश धस साहेब असतील, संदीप क्षीरसागर असतील, यांनी स्पष्ट सांगितले या गोष्टीची चौकशी होईस तोपर्यंत आणि या मुंडे साहेबांचा सहभाग काय आहे हे निश्चित होईस तोपर्यंत तुम्ही मंत्रिमंडळातून राजीनामा स्वतःहून द्या किंवा मुख्यमंत्र्यांनी त्यांना बाजूला ठेवावं. पण हे करायला तयार नाही. म्हणून मी आधीच्या घटना सांगितल्या. केवळ संशय व्यक्त केला तर काँग्रेसमधल्या माणसांनी राजीनामा देऊन बाजूला पडले, स्वतःहून राजीनामा दिलेत. विलासराव देशमुख साहेबांनी स्वतः मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा दिला आहे. आणि मग या ठिकाणी आमचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब धनंजय मुंडे साहेबांची मैत्री इतकी जोरदार का करतायत बरं? आज परत ते त्यांना भेटायला गेले होते म्हणून समजलं. मग यातून काय होतं, हा विषय चर्चेला जातो आणि या विषयातून काहीतरी मदत करा अशी भूमिका होते. मग तुम्ही त्यांना मदत करताय का असं जर म्हणजे समाजानं जर विचार केला तर त्यात काय चुकलं कुणाचं? म्हणून मी म्हणतो त्यांना आता वेळ देऊ नका, ते शरणागती पत्करण्याची वाट बघू नका. पुण्यातलं त्यांचं आता सगळ्यात शेवटचं लोकेशन सापडलंय म्हणता, आता त्यांना अटक करा. आणि लोकांची सहनशीलता संपत आलेली आहे. विनाकारण जातीय रंग लोकांच्या मधून कुणाला तरी कोणतरी उठवून बसवतील आणि या प्रकरणाला जातीय रंग द्यायचा प्रयत्न करतील. मराठा विरुद्ध वंजारी किंवा मराठा विरुद्ध ओबीसी वगैरे हा प्रकार करून हा प्रकरण विनाकारण याला वेगळं वळण लागता कामा नये असं आमचं स्पष्ट मत आहे. म्हणून म्हणतो शरणागती पत्करण्याची वाट बघण्यापेक्षा त्यांना तुम्ही सत्वर अटक करा असं मला वाटतं. आणि जाणून बुजून कारवाईस विलंब होत नाही हे एकदा सिद्ध करा. जातीय रंग देण्याचा प्रयत्न होत नाही हेही सिद्ध करा. आणि जर मुंडेंचे याच्यामध्ये सहभाग असेल किंवा नाही हे समजेस तोपर्यंत मुंडे साहेबांना मंत्रिमंडळातून बाजूला ठेवा अशी सगळ्यांची प्रामाणिक मागणी आहे. धन्यवाद.